नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राचं शानदार उद्घाटन संपन्न. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ढिसाळ कारभाराविरोधात सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे यांनी उठवला आवाज. पंतप्रधान आवास योजनेमधील शिवखुर्द गावातील घरे रखडली, येत्या दहा दिवसात हप्ते दिले नाही तर पंधरा ऑगस्टला उपोषणाचा इशारा. जेसीआय खेडच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. सविस्तर वृत्त. शिवसेना मुख्य नेते महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते आणि शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम आणि गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राचा भव्य लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय उदयजी सामंत, आमदार भरत शेठ गोगावले, शिवसेनेचे उपनेते संजयराव कदम, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, खेड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी महादेव रोडगे यांच्यासह शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, युवती सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्व बंधू भगिनी मातांनो, मी अतिशय थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करणार आहे आणि अधिक वेळ न घेता सर्वप्रथम संजयजी कदम यांनी सांगितले ते अतिशय योग्य आहे. सन्माननीय रामदास भाईंनी दोन हजार साली ह्या वास्तूचा खऱ्या अर्थाने पाया रचला. खेडवासियांसाठी हे नाट्यगृह सन्माननीय रामदास भाईंनी खुलं केलं आणि जवळपास चार ते पाच वर्ष ह्या नाट्यगृहामध्ये महाराष्ट्रामधील अनेक कलाकार, आपल्या कोकणामधील अनेक कलाकार आपली कला सादर करून गेले. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी झाल्या त्याचे पडसाद खेडला उमटले आणि मधली पंधरा वर्ष, मला वाटतं दोन हजार नऊ सालाच्या नंतर पंधरा वर्ष खेड नगर परिषदेची सत्ता ही शिवसेनेकडनं निघून गेली आणि शिवसेनेकडनं सत्ता निघून गेल्याच्या नंतर ह्या नाट्यगृहाची जी वाताहत झाली त्याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नव्हतं.
त्यानंतर आपण सर्वांच्या आशीर्वादाने ह्या दापोली मतदारसंघाचा आमदार म्हणून दोन हजार एकोणीसला निवडून आलो. माननीय एकनाथ शिंदे साहेब दोन हजार बावीस साली महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. नगरविकास खातं साहेबांकडे त्यावेळेस होता, आजही आहे. आणि मला चांगला अभिमान वाटतो की जवळपास पंधरा वर्ष बंद असलेलं नाट्यगृह खुलं करण्यासाठी हे जे अत्याधुनिक अत्याधुनिक आपण पद्धतीने आपण नाट्यगृह उभं केलंय, याकरता जवळपास तेरा कोटीचा निधी सन्माननीय शिंदे साहेबांनी मंजूर करून दिला आणि हे नाट्यगृह आज आपण इथे हे नवं स्वरूप घेताना पाहतो. जे कोणीही कल्पना केली नव्हती, कोणीही कल्पना केली नव्हती की आपल्या खेड सारख्या तालुक्याच्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये मुंबईपेक्षाही अद्ययावत नाट्यगृह उभं राहील, अशी ही कोणीही कल्पना केली नव्हती. ही कल्पनेला एक चांगलं स्वरूप देण्याचं काम माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं.
खेडमध्ये रस्त्यांची अवस्था दयनीय झाली आहे. मुसळधार पावसात रस्त्यावर सिमेंट टाकून खड्डे बुजवले जात आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या ढिसाळ कारभाराविरोधात सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे यांनी आवाज उठवलाय. गेल्या काही दिवसापूर्वी देखील ते याच कारणानं उपोषणाला बसले होते. संबंधित प्रशासनाला उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी समज द्यावी अशी विनंती मंगेश मोरे यांनी केली आहे.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे. आज हे सार्वजनिक बांधकाम खात्याचं हे काय पराक्रम चालू आहे, गेली तेवीस तारखेपासून चालू आहे. कधी रात्री दोन वाजता टाकतायत, कधी रात्री एक वाजता टाकतायत. हे सगळे भर पावसात पाण्यात सिमेंट टाकतात आहेत आणि त्या पा सिमेंटचा काही उपयोग होत नाही. दोन तासांनी लगेच पा भरलेले खड्डे लगेच पाण्याने धुपून जात आहेत. हेच आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की एक एक मेला आणि सात जुलैला आम्ही उपोषण पण केलेलं की खड्ड्यासाठी केलेलं. आता परिस्थिती अशी आहे की आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय जी एकनाथजी शिंदेसाहेब नाट्यगृहाच्या सोहळ्यासाठी येतात आहेत, तेव्हा या सामाजिक सार्वजनिक बांधकाम खात्याची इज्जत जाऊ नये म्हणून हे चार दिवस असं काम चालू आहे इथे. पण त्याने आधीच जनतेचे हाल होतात आहेत हे सगळं सगळ्यांना माहिती आहे. खेडभर चर्चा आहे या रस खड्ड्यात ते रस्ते भरतात. आज खेडभर चर्चा आहे की कामाचा काय फायदा आहे ना. हा पैसा कोणाचा फुकट जातोय? तुमच्या आमच्या जनतेचाच फुकट जातोय ना. आपल्या खिशातला पैसा त्यांना ते आपल्या टॅक्समधनं जे काय आपले पैसे मिळतात ते सरकारकडे जमा होतात आणि त्याचा हा पैसा कसा जातोय. जर हे आधीच मे महिन्यात आम्ही सांगितलेलं आहे त्यांना की कार्पेट टाका, खेड आणि ड भरनाथ ते डेंटल कॉलेजपर्यंत तुम्ही कार्पेट टाका, तेव्हा लोकांना जरा जाण्या येण्याचा मार्ग सुखी. आज ज्येष्ठ नागरिकांना किती त्रास होतोय आणि हे जर असे वारंवार होत चाललं तर चुकीची गोष्ट आहे. आमची एवढीच विनंती आहे शिंदे साहेबांना की ह्या प्र संबंधित प्रशासनाला तुम्ही त्यांना काही सांगावं. धन्यवाद.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील शिवखुर्द गावामध्ये सुतारवाडी येथे चार ते पाच घरे पंतप्रधान आवास योजनेतून पास झाली होती, परंतु गेले सहा महिने या लोकांनी आपलं स्वतःचं घर तोडून त्या ठिकाणी नवीन घर बांधण्याचं धाडस केलं, परंतु पंचायत समितीचे सहकारी काहीही लक्ष देत नाहीयेत. कुणबी समाजाचे आणि मनसेचे माजी खेड तालुकाध्यक्ष संदीप फडकले यांच्याकडे आम्ही विषय मांडला. गेले सहा महिने आम्ही फेऱ्या मारून दमलो, पण कोण काही लक्ष देत नाही. गणपती सण जवळ आला, आम्ही गणपती बसवायचा कुठे असा आमच्या मनाला प्रश्न पडलाय. संदीप फडकले यांनी प्रशासनाला सांगितलंय, जर का येत्या दहा दिवसात हप्ते पडले नाहीत तर शिवगावचे घरकुल योजनेचे जे लोक असतील ते येत्या पंधरा ऑगस्टला उपोषणाला बसतील. भर पावसामध्ये आज त्यांना दुसऱ्याच्या घरी राहावं लागतंय. तुमच्याकडे निधी नव्हता, मग तुम्ही ह्या लोकांना घरं तोडायला का लावली, असा सवाल फडकले यांनी अधिकाऱ्यांना विचारलाय. आणि खरोखर आम्हाला खंत वाटते की आम्ही गरीब आहोत हे आमचं दुर्दैव आहे आणि प्रशासनाला लवकरात लवकर जाग यावी ही विनंती कुणबी समाजाचे सामाजिक समाजसेवक आणि मनसेचे माजी तालुकाध्यक्ष संदीपजी फडकले यांनी केलाय. आज जेसीआय खेडच्या वतीने महाराष्ट्राचे माजी पर्यावरण मंत्री सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसाचे आणि खेड जेसीआय अठ्ठावीस जुलै वर्धापन दिनाचं औचित्य साधून गोळीबार मैदान mahad नाका येथे वृक्षारोपण करण्यात आलं. वृक्ष लागवड करताना झाडांचं संगोपन व्यवस्थित होण्यासाठी त्याभोवती संरक्षक जाळी बसवून झाडांचं रक्षण करण्यात आलंय. तसेच उन्हाळ्यात त्यांना नियमित पाणी दिलं जाईल आणि त्यांची देखभाल केली जाईल अशी माहिती जेसीआय खेडचे अध्यक्ष जेसी अमर दळवी यांनी दिली. या उपक्रमासाठी खेड नगर परिषद यांचं मोलाचं सहकार्य लाभलं असून पुढील काळात खेड नगर परिषद आणि जेसीआय खेड यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील विविध गृहसंकुलांमध्ये झाडांचं वाटप करण्यात येणार आहे. त्या झाडांची प्रत्येक तीन महिन्यांनी पाहणी करण्यात येईल. ज्या सोसायटीमध्ये झाडांचं योग्य संगोपन आणि संवर्धन केलं जाईल अशा सोसायटीचा पुढील वर्धापन दिनी विशेष सत्कार करण्यात येणार असल्याचं यावेळी जाहीर करण्यात आलं. कार्यक्रमासाठी जेसीआय खेडचे फाउंडर उपाध्यक्ष डॉक्टर जेसी श्याम गिल्डा, माजी अध्यक्ष जेसी शैलेश मेहता, जेसी पराग पाटणे, संकेत आपिष्टे, सेक्रेटरी जे सी कपिल कोळेकर, सदस्य जे सी प्रथमेश गिल्डा, रोहन कारेकर, शंकर पार्टे, डॉक्टर दिग्विजय पवार, सह्याद्री टेनिस क्लबचे अध्यक्ष प्रफुल्ल शेवरकर, दिलीप जगताप, राजेंद्र खेडेकर तसेच जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रहीम सहीबोले आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. आज महाराष्ट्र राज्याचे माजी पर्यावरण मंत्री सन्माननीय श्री रामदासभाई कदम यांचा आज वाढदिवस, तसंच खेड जेसीआयचा चार्टर डे अठ्ठावीस जुलै रोजी असतो. या दोघांचं औच- औचित्य साधून आज आपण अ, जे आपले जे टेनिस कोर्ट झालंय आणि गोळीबार मैदानी या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या वृक्षारोपणासाठी जेसीआय खेड आणि सह्याद्री टेनिस क्लब यांनी देखील या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि आपण खेड शहरामध्ये अशीच या प्रकारची झाडं लावणार आहोत आणि फक्त झाडं लावणारच नाही आहोत, तर ती झाडाचं संगोपन व्हावं यासाठी आपण अशा प्रकारच्या जाळी देखील या ठिकाणी आपण लावणार आहोत प्रत्येक झाडाला. आणि त्या झाडाचं संगोपन कसं होईल यासाठी जे खेड जेसीआय आणि सह्याद्री टेनिस क्लब हे काही त्यांची काळजी नक्कीच घेईल.
दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शनिवार रोजी शिवसेना नेते आणि माजी पर्यावरण मंत्री माननीय श्री रामदासभाई कदम आणि शिवसेना जिल्हाप्रमुख माननीय शशिकांतजी चव्हाण यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून जिल्हा परिषद शाळा खेड एक येथील विद्यार्थ्यांना तसेच कळंबणी उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना श्री भूषण चिखले, माजी नगरसेवक आणि गटनेते खेड नगर परिषद यांच्या सहकार्यानं खाऊ, ब्लँकेट आणि फळ वाटप करण्यात आलं. या प्रसंगी जिल्हा परिषद माजी सभापती अरुण उर्फ अण्णा कदम, शिवसेना तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, युवासेना जिल्हा प्रमुख दर्शन महाजन, संदीप कांबळे, युवासेना तालुका प्रमुख मिलिंद काते, शहर प्रमुख कुंदन सातपुते, शिवसेना प्रवक्ते आणि माजी नगरसेवक सतीश उर्फ पप्पू चिकणे, शहर संघटक राजेश बुटाला, अमित श्री ऐरापले, शहर संघटिका माधवी बुटाला, श्री रंगाशेठ माने, मिनार चिखले, उद्योजक सुनील साळुंखे, भरणे ग्रामपंचायत सदस्य संतोष नलावडे, युवासेना भरणे विभाग प्रमुख प्रणय ननावरे, अतुल शिंदे, रुपेश पाटणे, राजेश आमरे, शैलेश गायकवाड, राकेश आमरे, अरबाज बडे, वेदांत चिखले तसेच सर्व आजी माजी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवासैनिक, महिला आघाडी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय छात्रसेना म्हणजे एन सी सी विभागाला नुकतेच N C C Maharashtra battalion कराडचे commanding officer colonel Satyasheel Baber यांनी भेट दिली. महाविद्यालयाकडून त्यांचं यथोचित स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांनी एन सी सी विभागास भेट देऊन उपक्रमांची माहिती घेतली. एन सी सी भरती आणि विविध कॅम्पबाबत विद्यार्थ्यांना माहिती देऊन त्याचं महत्त्व सांगायला हवं, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत असं मार्गदर्शन त्यांनी केलं.
याचवेळी कर्नल बाबर यांनी संपूर्ण महाविद्यालयाची पाहणी करत एन सी सी ऑब्स्टॅकल मैदानाची आणि ड्रिल मैदानाची पाहणी केली आणि समाधान व्यक्त केलं. यावेळी महाविद्यालयाच्या प्राचार्या doctor Anita Awati, N C C अधिकारी डॉक्टर सचिन सागर, महाविद्यालयाचे वरिष्ठ लिपिक डी एम शिंदे तसेच कनिष्ठ लिपिक वैभव नागे उपस्थित होते. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा आपेडे नंबर एक आणि जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा म्हापार्ले काजवेवाडी आपेडे शाळा येथे एक ध्येय विकासाकडे संस्था आणि आपेडे ग्रामस्थ यांच्या वतीने शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी सदस्य पांडुरंग म्हापार्ले, पोलीस पाटील नितीन लांबाडे, शाखा प्रमुख संजय मोरे, प्रदीप धोत्रे, किशोर लांबाडे, नरेश धोत्रे, प्रशांत मोरे, अनंत शेलार उपस्थित होते. दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस शनिवार रोजी शिवसेना नेते माजी मंत्री सन्माननीय श्री रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेना माजी नगरसेवक मिनार चिखले यांनी खेड शहरातील खामतळे येथील युवराज सोमनाथ पवार आणि शंभू सोमनाथ पवार यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेचा शासन दरबारी पाठपुरावा करून लाभ मिळवून दिला. त्याचं पत्रक सुपूर्द करताना शिवसेना शहर प्रमुख कुंदनजी सातपुते, महिला शहर प्रमुख माधवीताई बुटाला, माजी नगरसेवक सतीश उर्फ पप्पू चिकणे, माजी नगरसेवक राजेश बुटाला, प्रज्योत उर्फ बंटी तोडकरी, उपशहर प्रमुख प्रेमल चिखले, अल्पेश पाटणे, दादू पाटील आणि खामतळ्यातील रहिवासी आणि सर्व आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. खेड तालुक्यातील आंबवली विभागातील धवडे केंद्रातील नांदिवली केळेवाडी शाळेतील मुख्याध्यापक ज्ञानोबा सोमवंशी यांचा सेवापूर्ती सोहळा धवडे केंद्राच्या शिक्षण परिषदेचं औचित्य साधून साजरा करण्यात आला. सेवापूर्ती समारंभाच्या अध्यक्षस्थानी केंद्रप्रमुख भास्कर जंगम होते. यावेळी श्री ज्ञानोबा सोमवंशी सर यांना सेवापूर्ती निमित्त सदिच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी धवडे शाळेचे पदवीधर शिक्षक नवनीत घडशी, नांदिवली शाळेचे मुख्याध्यापक दिलीप यादव, धवडे शाळेचे केंद्र मुख्याध्यापक मिलिंद शिंदे तसेच किंजळे शाळेच्या मुख्याध्यापिका विद्या घडशी, सुलक्षणा ठाकूर, प्रीतम पाटील, गोरख वागासकर यांनी सोमवंशी सरांना सेवानिवृत्तीपर शुभेच्छा दिल्या. सोमवंशी सर यांचे विद्यार्थी घडवण्याचं कौशल्य आणि गणित विषयाचं प्रावीण्य याबाबत तसेच त्यांचा प्रशासकीय कामातील हातखंडा आणि सुंदर हस्ताक्षर याबाबत सर्वांनी माहिती दिली. त्यानंतर धवडे केंद्राचे केंद्रप्रमुख श्री जंगम यांनी आपल्या भाषणात सोमवंशी सर यांना निरोगी आणि उत्तम आरोग्य आणि पुढील सामाजिक कार्याच्या शुभेच्छा दिल्या. सर्वात शेवटी सत्कारमूर्ती सोमवंशी सर यांनी आपले विचार मांडताना त्यांना सेवेत आलेले अनुभवाचं कथन केलं.
धवडे केंद्रातर्फे त्यांना भेटवस्तू देऊन सदिच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजाराम दरेकर यांनी केलं. आभार सुषमा पवार यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दिलीप यादव, मिलिंद शिंदे, नवनीत घडशी, राजाराम दरेकर, धवडे केंद्रातील सर्व शिक्षक आणि बंधू भगिनींनी विशेष मेहनत घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची आढावा बैठक आज दिनांक सत्तावीस जुलै रोजी mahad येथील शासकीय विश्रामगृहात संपन्न झाली. संबंधित आढावा बैठकीमध्ये नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या, तसेच अनेक कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश करण्यात आले. रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित आढावा बैठक घेण्यात आली. पक्षाने आमच्यावर मोठी जबाबदारी दिली असल्यामुळे जनतेचे आणि पक्षाचे एक निष्ठेने काम करू, असं नवीन पदाधिकाऱ्यांनी बोलताना सांगितलं. यावेळी रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण, उपजिल्हाध्यक्ष सुहास पाटे, विधानसभा अध्यक्ष मुत्सीरभाई पटेल, तालुका अध्यक्ष संदीप सकपाळ, कोकण विभागीय अध्यक्ष किरण शिरवरे, विद्यार्थी संघटना अध्यक्ष अक्षय बोराडे, श्रीवर्धन विधानसभा अध्यक्ष अझहर धनशे, जिल्हा सरचिटणीस हर्ष कांबळे, mahad शहर अध्यक्ष पराग वडके, लक्ष्मण पार्टे, अनायत खान खेडेकर यांच्यासह अनेक महिला आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आज mahad विधानसभेची आढावा बैठक ही नुकतीच पार पडलेली आहे. सदर बैठकीमध्ये विधानसभा अध्यक्ष म्हणून mahad विधानसभेचे अध्यक्षपद हे त्या ठिकाणी मुदस्सरभाई पटेल यांना देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे mahad तालुक्याचं अध्यक्षपद सन्माननीय संदीप बाबाजी सपकाळ यांना देण्यात आलेलं आहे. आज सर्व कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित राहून ह्या पदांचं इतर पदही या ठिकाणी वाटप करण्यात आलेले आहेत, प्रदान करण्यात आलेले आहेत.
आज राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस रायगड जिल्ह्याची आढावा बैठक जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली mahad येथे रेस्ट हाऊसला घेण्यात आली. आज चांगला प्रतिसाद होता. प्रत्येक तालुक्यातून आज विद्यार्थी आलेले आहेत. विधानसभा अध्यक्ष बेसिकचे आज सगळे उपस्थित आहेत. चांगल्या वातावरणामध्ये आज बैठक झाली. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीमध्ये आंदोलन मोठ्या प्रमाणात करायचं आज आम्ही ठरवलेलं आहे, कारण विद्यार्थ्यांचे भरपूर प्रश्न तिथे प्रलंबित आहेत. आज शिक्षणाचं सगळा बोगस कारभार चाललेला आहे, त्यामुळे आज त्याच निमित्ताने चर्चा झाली.